नमस्कार. मंदिरं बघायची म्हणजे नक्की काय करायचं? मंदिरामध्ये त्या मूर्ती असतात, त्यांचा अर्थ काय आहे? मंदिराची तात्विक संकल्पना काय आहे? ते आपल्याशी काय बोलतात? मंदिरं आणि विज्ञान ह्यांचा नक्की संबंध काय आहे? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात आणि या प्रश्नांची उत्तरं आपल्याला डॉक्टर गो. बं. देगलूरकर सरांच्या मंदिर कसे पहावे या पुस्तकामध्ये मिळतात. मंदिर अभ्यासकांबरोबरच ज्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशी मंदिरं बघायची आवड आहे, त्या प्रत्येकाकडे हे पुस्तक असलंच पाहिजे. अगदी मंदिरात प्रवेश करताना ते गर्भगृहापर्यंत आणि मग मंदिराला प्रदक्षिणा घालताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी दिसतात, त्यांचा अर्थ काय आहे, या सगळ्यांचं विस्तृत विवेचन या पुस्तकामध्ये सरांनी केलेलं आहे. भाषा अतिशय सोपी, कळायला सोपी, नवीन वाचकांना देखील खिळवून ठेवणारी अशी भाषा आहे. स्नेहिल प्रकाशननं प्रकाशित केलेलं हे पुस्तक प्रत्येक मंदिर अभ्यासकाकडे नक्की असायलाच हवं. धन्यवाद.